मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध चालक ज्याची ओळख झालेली आहे आपले पंकज ड्रायव्हर चांदपचे. आज एक चांगली अशी गाडी पळवली मथुरची. दादा नमस्कार, काय बोलाल, आज एक चांगली अशी गाडी पळवली तर आकर्षण म्हणून ती केंद्रबिंदू झाली गाडी आणि कुठेतरी त्या गाडीची खूप चर्चा झाली.
नमस्कार.
टेमगरवाले स्टेज जवळ यायचा, टेमगरवाले.
भडवलकरांचा लाडू आणि मथुर पळवला, गाडी कशी पळाली?
खूप चांगली पळाली गाडी,
माईक वरती घे.
चांगली पळाली गाडी, खूप छान.
आणि काय वाटलं, कसे म्हणजे गती कशी लागली होती गाडीला,
चांगली गती लागली होती. समोरची गाडी थोडी जर बाहेर गेली, थोडी बैल मी आवरली जरा, नंतर मी असते
कशी पळतात दोन्ही बैल?
दोन्ही बैल खूप.
मथुरला जो माग त्याचा म्हणजे जुन्या काळात जो स्पीड होता ना 2 वर्षापूर्वी, तो स्पीड परत आलाय का आता?
हो 100% आले.
आणि मला वाटतं या सीझनला 2 वेळा तू मथुरची गाडी पळवली आणि देसाईला पण हीच गाडी पळाली ती लाडू आणि मथुर.
हो, दोन वेळा, दोन वेळा. हो हो,
आणि आज पण मैदान कसं वाटलं, पाटी कशी वाटली, पाटी पळायला कशी होती बैलांसाठी?
खूप छान मैदान होतं, छान होती,
लाडूवाले कुठे आहेत?
आणि या आयोजनाविषयी काय बोलाल दोन शब्द?
खूप छान. म्हणजे आयोजन केलं ना असं असं खूप कुठेच होणार नाही असं केलं मैदान.
केशव शेठ दलवे, आपल्याला विनंती, आपण जरा स्टेज जवळ या, कॉमेंट्री बॉक्स जवळ या.
आणि आज तुम्हाला पण ड्रायव्हरांना पण लकी ड्रॉ मध्ये एक गाडी भेटणार आहे, तर तुम्ही चिठ्ठी टाकली आहे का?
टाकलेली चेटे बघूया आता, नशिबाचा केले.
खूप कमी तुझी म्हणजे चर्चा असतं याच्यावर सोशल मीडियावर, पण गाड्या आहेत ना गुलालामध्ये नेहमीच ठेवतो तू. आज मुंबईचे गाडा मालक ना आम्हाला पंकज ड्रायव्हर पाहिजे, काय बोलाल?
आपला स्वभाव असा आहे का एखाद्याच्या गाडीवर बसलो ना ते आपली म्हणून हाकलतोय आपण.
अशी अतिशय प्रसिद्ध बैला पलवतो तू, भुंगा झाला, मथुर झाला, बघा ना कुठल्याच प्रकारचा वादविवाद न होता ना या गाड्या पलवतो. मला वाटतं तुझ्या माध्यमातून भुंगा आणि मथुर पण तू एकत्र आणण्याचा प्रयत्न करशील
करूया करूया एक दिवस करूया करूया.
नक्कीच. आणि काय बोलणार, आजचा हा राहुल दादांचा जो तुमचं नाव घेतलं, राहुल दादांनी समालोचक राहुल भोईर असतील, एक मोठी रक्कम सुद्धा इथे तुम्हाला राहुल दादांनी पुकारली, प्रेमाबद्दल काय बोलाल या?
धन्यवाद त्यांच्यामुळं काही 5000 रुपये मला बक्षीस दिले आणि बाकी दुसरे काय असतील ना ते पण देणार आहेत, त्यांच्या खुशीमुळे दिले.
आणि भडवलकरांचा लाडू त्याच्याबद्दल काय बोलशील?
पावत्या दोघांच्या एकत्र करा.
ते बैल माझा ज्या असं समजा तुम्ही का भरवसा लाडू आणि लुखा ही दोन्ही बैल आपल्याशिवाय कोण हाकलतच नाही ती. ते डायरेक्ट हा नियोजन आपल्या हातात असतं.
आणि नियोजन पण तुमच्याच हातामध्ये असतं. आज या मुंबई बिंजोरमध्ये ना गाडा आपल्या तुम्हाला ड्रायव्हरांना आता थोड्या दिवसामध्ये हेल्मेट पण भेटणार आहेत, तर नक्कीच तुमच्यासाठी सेफ्टी असणार आहे. तर तू तुझ्या माध्यमातून तू जेवढे पण गाडा ड्रायव्हर आहेत त्यांना काय मेसेज देशील?
हेल्मेट दिल्यावर सर्वांनी घाला म्हणजे झालं, एवढंच, बाकी काय नाही.
बरोबर आहे, चालेल, जास्त वेळ नाही घेत आणि माझ्याकडून शुभेच्छा असतील. आज या मैदानातून तू नक्कीच एखादी बाईक घेऊन जावा.
धन्यवाद धन्यवाद तुमचा.